दिवाळीआधी या राशींचे नशीब पलटणार, बुध शुक्र तयार करणार राजयोग. ज्योतिषशास्त्रात अशा काही राजयोगांचा उल्लेख आहे, यामुळे कुंडलीत राहून व्यक्तीला जीवनात धनाची प्राप्ती होते, तसेच व्यक्तीची आर्थिक स्थिती नेहमी मजबूत राहते. येथे आपण अशाच एका राजयोगाबाबत जाणून घेणार आहोत, ज्याचे नाव आहे लक्ष्मी नारायण राजयोग. हा राजयोग ऑक्टोबर दिवाळीपूर्वी तयार होईल. तूळ राशीमध्ये बुध आणि शुक्र यांच्या युतीने हा राजयोग तयार होणार आहे. कर्क राशीत हा राजयोग तयार होईल. यामुळे काही राशींसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात, तसेच संपत्तीतही वाढ होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. तूळ राशी. या राशीसाठी लक्ष्मी नारायण राजयोग लाभप्रद सिद्ध होऊ शकतो. हा राजयोग तुमच्या राशीतील लग्न घरात निर्माण होत आहेत, त्यामुळे तुमच्या व्यक्तित्वात सुधारणा होईल. याबरोबरच नोकरीमध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणी अडचणी असताना त्यांना नोकरीचे चांगली संधी मिळू शकतात. या काळात तुम्ही समाजात लोकप्रिय व्हाल, तसेच तुमचा मान सन्मान आणि प्रतिष्ठा प्राप्त वाढेल. तसेच यावेळी तुमची तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचे नाते सुधारेल, आरोग्य चांगले राहील. मकर रास. लक्ष्मीनारायण राजयोगाची निर्मिती मकर राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकते, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या कर्मघरावर तयार होणार आहे. त्यामुळे या काळात नोकरी आणि व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. तसेच व्यावसायिकांची जी इच्छा ते अनेक दिवसांपासून सुरू करण्याचा विचार करत होते ते पूर्णही होऊ शकतात. यावेळी व्यावसायिक लोक मोठ्या कराराला अंतिम रूप देऊ शकतात, ज्याचा त्यांना भविष्यात फायदा होऊ शकतो. या काळात नोकरदार लोकांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. कुंभ राशी. लक्ष्मीनारायण राजयोग तुमच्यासाठी उत्पन्नाच्या दृष्टीने शुभसिद्ध होऊ शकतो, कारण तुमच्या राशीतून उत्पन्न आणि लाभाच्या ठिकाणी हा राजयोग तयार होणार आहे. त्यामुळे या काळात तुमचे उत्पन्न प्रचंड वाढू शकते. तसेच या काळात तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करून चांगला नफा मिळेल. दुसरीकडे तुम्ही मालमत्तेत गुंतवणूक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात चांगला नफाही मिळेल. तसेच अशा लोकांना यावेळी फायदा होऊ शकतो ज्यांचा व्यवसायात निर्यात आणि आयातीशी संबंधित आहे. यावेळी आपण शेअर बाजार, सट्टेबाजी आणि लॉटरीमध्ये नफा मिळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.